या ठिकाणी जी साडेसहा गुंठे जमीन बुद्धविहारासाठी दान केलेली आहे आणि या ठिकाणीच पंचायत समितीचे माजी सदस्य आहेत महादेवजी औटी साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. अ, औटी साहेब, या ठिकाणी आता बुद्धविहार होत आहे, काय सांगाल समाजासाठी आपण?
या ठिकाणी मी सर्वप्रथम ही जागा ज्यांनी बौद्धविहारासाठी उपलब्ध करून दिली ते आमचे सहकारी मित्र तथा बीड जिल्हा रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष महादेवभाऊ बनसोडे आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. आपण या माध्यमातून या वास्तूचं खरं भूमिपूजन तर उद्या आहे, परंतु आज आपल्यासारखे एक कर्तबदार पत्रकार यांनी ह्या गोष्टीची नोंद घेतली आणि आपल्या चॅनलद्वारे ही गोष्ट संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये प्रचार आणि प्रसारासाठी आपण जनतेपर्यंत पोहोचताल, त्याबद्दल आपलं पण मी अभिनंदन करतो, आपलं स्वागत करतो. उमापूर हे गाव जवळपास पंधरा ते वीस हजार लोकसंख्या वस्तीचं गाव आहे आणि या सर्कलमध्ये वीस एकवीस गावाचा समावेश. कुरण पिंपरी जे की गोदापट्ट्यातलं शेवटचं गाव आहे आणि इकडं देवपिंपरी आमचं सर्कलचं शेवटचं आहे. आणि ह्या उमापूर असन, चकलांबा असन, धोंडराई असन, या भागातून बौद्ध समाजाचे जे लोक आहेत किंवा बौद्ध समाजावर, गौतम बुद्धावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर जे प्रेम करणारी जनता आहे, ह्या जनतेसाठी वास्तविक पाहता मी मला आनंद होतो आहे की आमच्या उमापूरच्या ह्या भूमीमध्ये एवढी मोठी वास्तू उभा राहते. परत एकदा मी त्या वास्तूचं दान करणाऱ्या महादेव भाऊचं अभिनंदन करतो. तर महादेव भाऊ बनसोडेच्या विषयी जर आपण साहेब सांगायचं म्हणलात तर खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीची सुरुवात आणि आंबेडकरीची खरी आंबेडकर साहेबांचे विचार ह्या विभागामध्ये, ह्या भागामध्ये रुजवण्याचं सर्वप्रथम काम कोणी अस कोणी केले असेल तर ते महादेव भाऊ बनसोडेच्या मार्फत. मला चांगलं आठवतं आहे, एकोणीसशे ऐंशी एकोणऐंशीपासून आम्ही बरोबर आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असन किंवा पूर्ण कार्यक्रम असतील, या कार्यक्रमाचे नियोजन आयोजन करण्याची सर्वस्वी जबाबदारी आणि सर्वस्वी सगळ्यात पुढाकार हा महादेव बनसोडेचा असायचा. सुरुवातीला आम्ही उमापूर शहरामध्ये आंबेडकर जयंतीची ज्यावेळेस म्हणजे स्थापना केली आणि मिरवणुकी किंवा जयंती साजरी करण्याचं ठरवलं, त्यावेळेस वास्तविक पाहता आमच्याकडे निधी नव्हता. परंतु योगायोगाने नव्वद ब्याण्णव वर्षी माझ्याकडे एक ट्रॅक्टर होतं आणि मग त्या ट्रॅक्टरमधून आम्ही असं गावातून सार्वजनिक मिरवणूक काढण्याचं ठरवलं आणि त्याला जनतेने भरभरून प्रतिसाद दिला. तेव्हापासून आज एवढं मोठं विराट रूप त्या जयंतीने म्हणजे सर्वच महामानवाच्या जयंती असतील, मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा फुले असतील, अहिल्यादेवी होळकर असेल, म्हणजे प्रत्येक समाजाने आणि प्रत्येक घटकाने ह्या मिरवणुकीमध्ये पुढं होऊन आज गुन्ह्या गोविंदाने सर्व जाती धर्म आमच्या ह्या उमापूरमध्ये राहतात. ह्या निमित्ताने मी आपल्याला एकच सांगेल की महादेवभाऊ बनसोडे साहेबांनी जी ही जागा उपलब्ध करून दिली गेवराई तालुक्यात आणि उमापूर सर्कलमध्ये सर्वसामान्य लोकांना आणि जी नवीन पिढी आहे त्या पिढीसाठी बुद्ध गौतम बुद्ध कोण होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचण्याचा आणि नवीन पिढीला या विचाराशी संलग्न करून त्यांच्या डोक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे बसतील आणि ब- ब- आंबेडकरांचे विचार कसे आत्मसात करतील याच्यासाठी हा कार्यक्रम आणि ही जागा, ही वास्तू आमच्यासाठी लाभदायक असेल.
धन्यवाद साहेब.